करते ते
नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, शुभ दुपार. आणि कोणतरी भेटायला आले, लय लांब आले ते. कुठं आलंय?
मांडवगण फराटा,
मंडवन फराटा,
मांडवगण फराट्याहून आल्या ते इथं.
तालुका शिरूर.
आणि त्या काय काय बनवतात ते आधी तुम्हाला सांगते, मग मग बाकीचं बोलू आपण, नाही तर ते राहायचं सांगायचं माझं.
नाही नाही
तुम्ही काय काय बनवता तिकडं?
उन्हाळी पदार्थ आणि दिवाळी पदार्थ सगळं.
सगळे उन्हाळी प उन्हाळी पदार्थ बनवतात, दिवाळीचे पदार्थ बनवतात, गौराया गणपतीचे पदार्थ बनवतात, परत ना मेसचे डबे पण करता ना तुम्ही. राहायला कुठे तिथं?
मांडवगण फराटा गावात राहतो प्रॉपर, वाघेश्वर मंदिर.
प्रॉपर गावामध्ये राहतात.
हो, वाघेश्वर.
आणि कुरड्याचा रेट काय आहे तुमचा मांडवगण फराट्याला तिकडं कसं विकतात तुम्ही?
चारशे रुपये किलो.
चारशे रुपये किलो विकतात मैत्रिणींनो. जर तुम्हाला कुणाला घ्यायचे असत्यान, आता आहेत का शिल्लक?
आता ना उन्हाळ्यात.
बरं, आता उन्हाळ्यामध्ये कधी जर घ्यायचे असत्यान तिथल्या जवळच्या कुठल्या ताईसाहेबांना, तर आताच नंबर सेव्ह करून ठेवा. तुमचा नंबर सांगा.
सत्त्याण्णव सहासष्ट डबल झिरो एक्क्याऐंशी बावन्न.
हम्म सत्त्याण्णव सहासष्ट डबल झिरो एक्क्याऐंशी बावन्न.
झिरो एक्क्याऐंशी बावन्न.
जर माझ्या तिथल्या जवळच्या ताईसाहेबांना किंवा ऑनलाईन कुठल्या ताईसाहेबांना कधी काय घ्यायचं असलं ह्यांच्याकडून तर नंबर सांगितलाय. तुमचं काय म्हणताय?
बोला.
निवांत.
निवांत छान.
निवांत.
त्यांचं चालू करायचं चाललंय आता, अं, म्हणजे चटण्या वगैरे मसाले वगैरे सगळं, पण आता कधी करतात, कधी करणार आहे?
चटण्या
चालू आहे तसं त्यांचं.
म्हणजे चटण्यांचं चालू केलंय मी, सोलापुरी चटणी, तीळ चटणी, म्हणजे सगळ्या चटण्या तुम्हाला जे पाहिजे ते.
हा, जर तुम्हाला कधी वाटलं की बाबा अं, काय घ्यायचं ह्यांच्याकडून बी, तर तुमचा बी नंबर सांगा.
माझा नंबर शहाण्णव एकोणनव्वद छत्तीस एकोणतीस एकावन्न.
हा, ते मसाले वगैरे पण बनवतात, त्या काय म्हणल्या नाहीत मला, पण मला माहिती, <laughs> मी सांगते.
नाही, माझी सुरुवात नाही झाली व आमची, म्हणजे आता खेडेगावात कुणी घेत नाही ना, असं युट्यूब वरती नसल्यामुळं मग.
हा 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 तर नक्की तिथल्या जवळच्या कुठल्या ताईसाहेब असत्यान किंवा ऑनलाईनचं कोणी असन, तुम्हाला कधी वाटलं काय घ्यावं तर नक्की दोघींना पण सपोर्ट करा, जसं मला करतात तसा. आणि इकडे भाऊनी पण बसले तिथं.
मनीषा ताईंना भेटून खूप छान वाटलं बरं का.
<laughs>
<laughs>
जशा
Thank you.
आणि हो,
व्हिडिओ मध्ये बोलतात तसेच आहेत त्या, आहे असे ते चांगलं मस्त बोलले आमच्या बरोबर, सगळी माहिती सांगितली आम्हाला, आम्हाला खूप भारी वाटलं असं.
छान वाटलं मस्त.
म्हणजे
काय होतं माहितीये का मैत्रिणींनो, मी काय हो का दुनियाच्या आखरीत मी काही विकत नाही किंवा दुनियाच्या आखरीत मी मटेरियल आणत नाही. मी जी मटेरियल आणते ती सगळ्या दुनियेत मिळते ना. फक्त कसं होतं की थोडंसं वा बाबा तुम्ही एवढ्या लांब ना आलाय, माणसाला माहेरला जायचं म्हणलं तर वर्ष वर्ष बाया नवऱ्या संग भांडतात तेव्हा जाते ते, मग माझ्याकडे एवढं <laughs> कष्ट घेऊन आलाय म्हणल्यावर सांगितलं पाहिजेत ना थोडंसं, त्याच्यामुळंच बाकी काय नाही.
आम्हाला लय दिवसापासून इच्छा होती पण तुम्हाला भेटण्याची, ती आज पूर्ण झाली, ते आज भारी वाटलं प्रत्यक्ष भेटून जरा.
हां हां, <laughs> thank you.
हम्म.
आणि भवंती तिकडे बसलं ते आता दोघं जण, ते आपले बिचारे बसले ते लांब. <laughs> तर असू द्या, चला आता बघू पुढं.
चालेल.
नाही मैत्रिणींनो, तर ताईसाहेबांनी बघा ही ना चकल्या बनवलेल्या आहेत आणि किती सुंदर केल्यात बघा, कुरकुरीत.
थोडंच येतं, थोडंच येतं सकाळी भाजणीचे भाज
आता गौराई आल्यात म्हणून दाखवते ग, आणि आलाय तुम्ही म्हणून <laughs> नसता आला तर कुठनं दाखवलं असतं. आणि इकडे ह्यांनी लाडू बी आणले इथं मला गौराई, परत ना ह्याचे पण गऱ्याचे पण आणले इथं आणि कळीचे पण आणले इथं, हे डाळीचे, आणि एकदम मऊ इथं.
आवडीने दिलेलं त्यांना खायला आणि डाळीचे.
सकाळी बनवले ताजे ताजे, अचानक ठरलं यायचं ना.
चटणीला सगळ्या डाळी वापरल्या का?
हो, भाजणीची.
आणि हे त्यांचा नंबर देते माझ्या जवळच्या ताईसाहेबांना.
भाजणीची छान वाटते.
मांडवगण फराट्याचे मला भरपूर ऑर्डर येते त्या.
भाजणीची ना, भाजणीला क्वालिटी असते ना चांगली.
तर ह्यांचा नंबर आहे, बघू शकता
थरथर कापतात माझ्यासारखं.
का हो?
माझे पण कापतात ते काम असं हे म्हणून
हा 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 हा.
सवय नसते
तर ही
काम नाही नाही तसं नाही, काम असं दाब येतो ना आपल्या एका हाता उजव्या हातात.
आणि ह्या ताईसाहेबांनी ना ही आहे तिळाची चटणी, ही आहे
नाही लावलं बाई.
शेंगदाण्याची
शेंगदाण्याची चटणी, दोनच आणल्यात का? ही तिळाची चटणी मैत्रिणींनो, आणि ही शेंगदाण्याची चटणी. आणि शेंगदाणे एकदम कडक भाजलेले का खरपूस नाही,
आता खा, अगोदर खा आणि मग सांगा.
खा आणि
लगेच कळतं, लगेच कळतं. ठीक आहे.
खाऊन टेस्ट करून सांगा, तसं पण काही नाही.
हा,
तर ही शेंगदाण्याची चटणी, तिळाची चटणी, चकल्या आणि तुमचा नंबर सांगा आता परत एकदा.
माझा शहाण्णव एकोणनव्वद छत्तीस एकोणतीस एकावन्न.
हां, नक्की नक्की कॉन्टॅक्ट करा. नक्की तिथल्या जवळच्या ताईसाहेब कोणी असलं तरी घ्या. आणि शेंगदाण्याची चटणी कशी पावशेर आहे?
अजून रेट नाही काढले अजून.
बरं, असं तर तुमच्या पद्धतीने मग तुम्हाला जसं फोन येते तसं मग
व्हॉट्सअप
हा हा
हे करा.
व्हॉट्सअपला टाकलं जाईल ना.
आणि तुमची चकली कशी तुम्हाला माहिती आहे की चकली
माझी पाचशे रुपये किलो भाजणीची.
त्या बनव.
पाचशे रुपये किलो.
हो, गऱ्याचे लाडू पण पाचशे रुपये, गावरान तुपातले असतात.
आणि गऱ्याचे लाडू तुपातले आणि डाळीचे.
हो, आणि हे चारशे रुपये किलो लाडू आपले.
मैत्रिणींनो, ही डाळीचे लाडू चारशे रुपये किलो राहतात. ही गऱ्याचे लाडू तुपातले बनवलेत त्यांनी, पाचशे रुपये किलो राहतात.
आणि गावरान तुप. हो,
चकली ही पाचशे रुपये किलो राहते.
हे चकली पण पाचशे रुपये भाजणी.
आणि चटण्यांचं काय अजून त्यांनी ठरवलेलं नाही ना. आणि मसाले वगैरे पण करा.
नाही म्हणजे आपण
नाही नाही, जरी रिप्लाय आले ना तसं मग ते व्हॉट्सअपला
हां,
हा.
रिप्लाय देतील ना.
ओके, चला आता <laughs> बाय बाय.
हो, बाय बाय सगळ्यांना.
व्हिडिओ काढू का?
तुम्हाला नाही
नाही नाही, फोटो फोटो हा.
फोटो काढू? पुढे सरक.
थांबव थांबव
नाही हे पण नाही खाली. तुम्ही ना
असं ते मैत्रिणींनो काम चाललं होतं आमचं. Thank you.
खूप छान वाटलं मनीषाताईंना भेटून. <laughs>
असू दे, तुमचा बिझनेस भरभराटीला जाऊ द्या, दोघी यशस्वी व्हा आणि महाराष्ट्रातल्या सगळ्याच महिला पुढे जाऊ द्या.
तुमच्या तुमच्या
महाराष्ट्रातल्याच नाही, पूर्ण देशातल्या.
आता परत कमेंट यायच्या महाराष्ट्रातलंच नाही घेतलं
नाही, छान
हा,
म्हणून.
छान माहिती भेटली, आलं तर आम्हाला भारी वाटलं, मस्त वाटलं बोलल्यानंतर.
मला कसं होतं माहितीये का, खरं सांगू का मैत्रिणींनो, मला माणसं आले ना, मला मला काय काय सांगून किती किती माहिती सांगू मलाच कळत नाही. म्हणजे मला वाटतं मी जशी पुढे गेली ना तसं सगळ्यांनी जावं, एवढीच माझी इच्छा असते.
रिस्पॉन्स छान आहे, असं नाही की येत आहेत म्हणून येत आहेत जात आहेत म्हणून असं नाही.
हा,
छान रिस्पॉन्स आहे, आल्यावर पण छान बोलतात, छान म्हणजे मस्त छान वाटलं भेटून.
आणि आणि समजा झालंच योगायोगाने आमचं तरी मग आम्ही तुमच्याच हातनं उद्घाटन करू.
नाही, उद्घाटन नाही का उद्घाटनापाशी काय नाही, तुम्ही फक्त मोठं व्हा आणि तुमच्या इथल्या गावातले जी अं, प्रथम नागरिक असतात किंवा तिथल्या, कारण का आपला बिझनेस कुठं,
मनीषा ताई.
सरपंच हा नाही.
आपला बिझनेस चालणार असतो आपल्या गावातल्या माणसांच्या ह्याच्यावरती, मग त्यांना प्राधान्य द्यायचं, असं करायचं का
हम्म.
हम्म, चालेल.
नाही? आम्ही फक्त येऊ.
आलं तरी आमच्यासाठी लई मोठं आहे या.
चालतंय चालतंय. नको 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 नको.
नका, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे, सगळं चांगलं होऊ दे.
आईसारखंच आहे तुम्ही आम्हाला.
आता गुरु गुरु उद्योगाचे गुरु आम्ही
तुमच्या एका कमेंटमुळे एवढं झालंय.
तुमच्या सुरुवात हा तुमच्या ह्याच्यात हा.
एका कमेंटमुळे झालंय मैत्रिणींना एवढं सगळं, माहितीये का?
कस काय?
तुमची
हा, ती पापड आहे कविताचं चारशे रुपये किलो नाहीत का?
नाही नाही, तुमची कमेंट होती तुम्हाला.
हा.
पण मला मी कविताचं पापड आहेत ना, ती दाखवते ना सारखं, मग ती का पापड कसं किलो इथं कविताला विचाराय, कविताचं पापड मला विचारतात ना.
हा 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 हा. नाही नाही, पण ही दोन वर्षापूर्वीची गोष्ट आहे. हा, हम्म.
हा, दोन वर्ष झालं कविता पापड करते.
दोन अडीच म्हटलं तरी झाले असेल.
मामी आमच्या करायच्या, दुर्गा मामी करते ते अजून पण. मग कुणाचं विचारलं होतं काय माहिती पापड कसं आहेत, मग त्यावेळेस मी सांगितलं होतं त्यावेळेस.
आ, नाही नाही, युट्यूबला कमेंट होती एक ना, ते मी सहज वाचलं तर मग विचार केला, म्हटलं म्हणजे नाही का असं अं, एक माळरान म्हणजे आता माळरानच आहे ना, एवढं म्हणजे करू शकतात म्हटलं, मग आपल्यासारखं का नाही करू शकत?
हा, लय माळात आहे आम्ही.
मग थोडंसं विचार केला, थोडं पुढं यायचं धाडस केलं तर आज आहेत, छान चाललंय म्हणजे सगळ्यांच्या सपोर्टमुळे.
हा, अजून चालत.
आणि जशा रिअल मध्ये आहेत तशाच आहेत, काही सुद्धा त्यांच्यात म्हणजे हे नाही.
बदल नाही, जशा व्हिडिओ मध्ये रिअल आहेत तशाच ओरिजिनल मध्ये पण रिअल आहेत.
हा असं वाटत हा घरी येऊन भेटलं तरी तसेच आहेत त्या.
Thank you.
Bye.
नाही नाही गिफ्ट नाही, आम्हाला घ्यायचं होतं.
या की.
ओ माझा
ए काय झालतो काय झालतो वैभव?
माशी बसते. काम करत ग पिल्लू माझ.
माशी गेलती ना एकट्यात.
माशी ती इथं. झक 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 झक. हा, उचल उचल उचल, झक झक झक. हा, झक हान. हम्म. हा.
छा.
गेली.
इकडचं राहिलं तर इकडचं राहिलं.
तू थोडस मोहर वडकी दादा. हा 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 हा. चक चक चक. हा हा.
माशी छक असते का?
चक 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 चक. तू तिकडे पडायला दिसत वड ना थोडस जरा जास्त. हा, असं.
लय काम असतं आम्हाला हो.
लय. तिकडे पडायला थोडस वड. चक.
माशी छक असते का रे?
तिकडे वड थोडस. हा, बस आता. हा, लय हा, लय काम केलं दादाने आता. हं. ती ती गाडी आली, त्या गाडीत मांडव गंधला जा.
म्हणजे हे चाललंय ना, तुमचं रोजचे व्हिडिओ बघायचे, त्याच्यानंतर आम्हाला पण म्हणजे जरा उत्साह भेटतो ना की बाबा त्या करतात मग आपण का खातायचं, आपण पण करायचं.
उत्साह वाटतो.
ते एकटे असून हँडल करतात एवढं सगळं.
लय बायका येतात अशा बघून म्हणजे कसं माहिती
हा मग तेच ना.
भेट बघायला येते ती माणसं,
विचाराय विचारायला कसं करायचं ते.
हा
आमची दीदी पण सांगते कसं करायचंय काय ते.
आ?
दीदीचा परत दुसरा व्यवसाय चालू का? नाही, दीदी सगळं कुरिअरला हे सगळं.
बस. नाही नाही, हे पाहतो की दीदी असते ना, कुरिअरला असते, पॅकिंगला असते,
नाही पाहतो ना दीदीचं असतं नाही तर चालू.
हा, सगळ्याला.
ऍड्रेस लिहायला वगैरे असते असतं.
गणेश आर्यन कुठे आहे रे? का?
सगळ्यांना बाय.
आर्यन कुठे गेलाय रे?
मनीषा ताईंचा मसाला
नाही हो, गिफ्ट त्यांनी पैसे दिले ते नको म्हटलं तरी ऐका ना ती.
गिफ्ट आहे, गिफ्ट भेटायला आलं की गिफ्ट देतात.
नाही बाकीच्यांनी म्हणावं मग आम्ही बी आणतो की आम्हाला का नाही दिला.
काय करायचं? नाही, नंतर ऑनलाईन पैसे सोडायचे ना
घरी गेल्यावर
इथून जाताना गिफ्ट आहे.
चाललं ते आता आता चालल्यात कविताच्या घरी.
युट्यूबला व्हिडिओ आहे बरं का. चला येऊ का मनीषा ताई?
ऑर्डर टाकली लाडूची एकटीने.
Bye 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 नानी.
Bye bye.
ताई कुठे? ताई आतमध्ये. ताई bye bye
काय ऐकूच नाही गेलं ताई.
इथं आतमध्ये.
हा बाय बाय.
bye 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 bye.
नमस्कार माझ्या भावांनो बहिणींनो. तर मी आज आली रानात मैत्रिणींनो. आणि कशाला आली माहितीये का? आली मी अं, कोथिंबीर न्यायला. चला तुम्हाला दाखवते कुठे. आणि कोणाकोणाला कांद्याची पात आवडती हक्का मैत्रिणींनो. कोथिंबीर हितली उपटू का ग? काका घेऊन आलत का नाही त्या दिवशी मला भाजी ही हिथनं घेऊन आलत. नाही शपथ. तर हा कांदा, तिथं भुईमुग आहे आणि त्याच्या पलीकडे ती बाजरी आहे. आणि इकडं बघू शकता, इकडं माळव मका तर लयच भारी आली बाय. अगं किती लागायची बाय, लय झाली दोन. हा नका थोडीशी पोंच का असला तर इशीला वगळू जातो. हम्म इकडं आमच्या मावशीने काय केलंय बघायचं का? चवळीच्या शेंगा, मुग आहे का भया? सॉरी माहित तो अगं लय करायला पाहिजे होता, गेल्या वर्षी लय मागायची माणसं. हम्म इकडं ही ना कोथिंबीर केली, म्हणजे ती इकली मावशीने नेऊन, पण आता ना परत तर राहिले राहिलेले आली. चुका बघायचं का तुम्हाला? अगं आई साहेब यायचं तर त्यांना लय शापू भाजी आवडते <laughs> म्हणून मी आली. मला त्यांना शापू भाजी असल्यावर काही लागत नाही.
होय,
आणि किती लागतं त्यांना ग, एक पिंडी असली तर इशीला वगळ.
त्यांना बी जाताना
आ, हो काय साहेब, मी तुमच्यासाठी <laughs> खास तुमच्यासाठी आली माहितीये का?
औषध नाही बरं का ह्याला कसलं.
हा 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 सँडविच करायचंय त्यांना मला आल्यावरती सकाळ सकाळ. दिदी म्हणली मम्मी आलंय झाली बस बस.
बस एवढीच तिथं बी आहे.
हा हो का मैत्रिणींनो. आणि आता शापू भाजी घेऊ थोडी आणि पालकाची भाजी थोडी, आणि मग तुम्हाला तिकडं नेते मी पलीकडं.
किती वास भारी येतोय ग.
इकडं असा कांदा आहे छान पैकी. आणि इकडं आमच्या शेजाऱ्यांनी शेवगा केलाय, शेवगा. लय दिवसात ना आली, लय भारी वाटतंय, पण लय लवकर यायला पाहिजे होतं. मकाची कणसं कुणा कुणाला आवडतात मैत्रिणींनो? लय भारी आल्या इथे. <laughs>
नाही काय गडबड काय नाही वाटलेली पाणी दिल्यानंतर ती सुकून सुकून गेली.
हाय का ग त्याला बाजार?
अगं दाणे तर पडून देत नाही, दाणे पडूनच देत नाही.
अगं ही शिलकी ना लय त्याच्या. हा बस झाली, लय झाली लय झाली. आई साहेबांना एक पिंडी आणि मला एक पिंडी बस.
बस काय
हा आणि मैत्रिणीनं वांगी बी किती छान लावलेत बघा की.
हो भाजी दे बा.
हा का <laughs> बस.
त्या बाईला घेते की वर्षी बाईला नाणी न्यायची
हम्म बरं दी एक नाणींनी घेतली होती बरं का, नाणीला परवा दिवशी दिली ती.
घेतली
नाणीला कोथमीर द्यायची थोडी.
दिली.
आमची विहीर आणि त्यातमध्ये हे पाशणातलं पाणी. मैत्रिणींनो फक्त ह्या विहिरीला आम्ही रिंग टाकलेली नाही, बाकी सगळ्या विहिरींना रिंग आहे आमच्या. बाकीच्या दो दोन विहिरीत ना, म्हणजे आमच्या सेपरेट तीन विहिरीत आणि समायकाच्या समायकाच्या मला वाटतं दोन असत्या आणि सेपरेट तीन आहेत. तर आम्ही ह्यानंतर ना आमच्या आम्ही पाडलेल्या विहिरीत काळझार पाणी का नाही बघा. ही विहीर खांदायला आहे ना त्यावेळेस पावणे तीन लाख रुपये गेलतं.
काय नाही गावली की शापाची भाजी करा.
इथं ही खांबाची पण खांब पण टाकलेलं आहे, फक्त आहे ना डीपीचं कनेक्शन घ्यायचं राहिलेलं आहे इथनं, बाकी सगळं करून ठेवलेलं आहे तिन्ही रानातनी. सारखी सारखी नाही अगं खाऊ वाटत. आणि हा मळा आहे ना आमचा मैत्रिणींनो जरा लांब आहे, आणि जवळच्या रानात आमच्या तीन जागी आमचा मळा आहे. जवळच्या रानात आहे मोहगणी, परत ना दुसरीकडे माव का मका आहे मला वाटतं. आणि इथं माझ्या मावशीला तिच्या लय अंगात लक्ष्मी माहितीये का, खरंच तू सुग्र नाही अगं, <laughs> लय तुझ्या हातात लक्ष्मी आहे. लय मैत्रिणींना म्हणजे अगं ही सोनं पिकवायचं सोपं नाही ग, ही सगळं पिकवायचं सोपं नाही आपल्याला जी वाटतं, पण ती कांदा वगैरे सगळं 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 ही पिकवायचं सोपं नाही.
अरे बाया
चला आता तिकडं कांद्याकडलं तुम्हाला दाखवलं, आता असंच तिकडं भुईमुगाकडं ह्याच्याकडं जाऊ. हा दिलती की. चला आता नाणींची भाजी सेपरेट बांधली.
ही मला बांधली तुझी
हा हा
त्या बाई साहेबला ही दे, तुम्हाला ही आता चुका काढते
हा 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 थोडासा काढ.
नानीला देऊ चुका
काय माहिती खात्यात का नाही काय
बांधायची.
बघू, देईन त्यातला सुट्टा मी काढून.
हा की नानीला आणि हे तुमच्या दोघीच चुका काढू आपण. ती सुतोळी घे, सुतोळी घे,
चला आता तिकडं तिकडंच आहे. कुठे सुतुड? काय बाई मशिवनी नाचून नाचून मी इथं सारा बेजार केला.
टोक टोक तिकडे.
मैत्रिणींनो, ज्यावेळेस मी रानात आलते ना त्यावेळेस तुम्ही मला सगळीजण म्हणलं होतं का नाही पातळ झाली बाजरी, तर <laughs> इथनं बाजरी त्या खांबा इतकी बघा शकता अशी लांबपर्यंत.
किती भारी.
आणि बाजरी पातळ असली ना तर ती चूड करते. चूड म्हणजे काय करते, आता ही बघा एका बाजरीला एक दोन तीन चार आणि हे अजून खालची आहेत कणसं, हे अशी अशी चार चार पाच पाच कणसं येतात एका एका ह्याला. त्याच्यामुळे ती बाजरी ना अशी दाट होती, चूड करते आणि हवा लागते तिला. आणि कणीस एकदम गोंडस येत. अजून ही महोऱ्यातच आहे बरं का ग, फुलवऱ्यात म्हणतात ह्याला. इथं मावशीने घेवडा लावलाय, इथं परत ना काय लावलंय बरं, आता अंधार पडायला लागलाय बरं का, जेवढं दिसन तेवढं दिसन बरं का मैत्रिणींना. इथं ही लावलंय तिने, भुईमुग केला या, आणि इकडे सगळी बाजरी केली आहे. आणि काहीतरी आणाय गेली ती आतमध्ये. काय आणाय गेली ती ग?
चुका.
अगं तो उपटूनच आणला होय डायरेक्ट.
काय काय करायचंय मरणा काय? किती भारी बघ तिथे बाजरी. अ, कुठली तर लय भारी बाजरी.
हा का
हा, लय भारी.
बया, लय झाला की ग, लय उपटला.
आता दे की खा दोन दिवस.
आता कशाचं ग.
आई साप यायच्यात ना त्या, त्यांना बी दी.
हा किती मस्त आहे मैत्रिणींनो बघा,
चुका लय भारी म्हणून म्हणले तुला.
त्याच्यावर रोग नाही काय नाही काय नाही,
बाजरीतलं चुका आहे किती भारी बघ.
किती मस्त आहे. <laughs> खरंच आहे हो का मैत्रिणींनो ग, किती छान.
बघ. म्हणा मावशी बाजारात येते सूर्यनगरीत येते.
सूर्यनगरीत येते आमची मावशी बाजारात मैत्रिणींना.
ह्या चुकान ही शापान ही काय असला चुकान शापा. आणि मग माणूस म्हणतं की काय शेत केलंय, पण ह्याला औषधच मारत नाही. आणि ह्यो पावटा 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 आहे पावटा.
औषध नाही काय नाही हो का. आणि आता घेवडा बी येईन तिचा, पावटा का घेवडा आहे ग, तिला लय नाद आहे कशाचा बी. <laughs>
लय करते मी औषध मारत नाही कसल्याला त्याला. आळीवला नाही ना फवारा नाही, काहीच नाही, टॉनिक सुद्धा नाही की लोक म्हणतात आता मारा आणि लगेच येते काय, तसलं नाही.
काय नाही. हा ही गावरा नाही ग.
हरभऱ्यातलं बी काढलेलं आहे ती
रामते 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 रामते.
आणि ही टाक.
शुभरात्री माझ्या मैत्रिणींनो. मावशीच्या घरी गेली, मावशीला तिथंच वाटायला सोडले रानात ना, तिथनं नाणींकडे गेली, नाणींपाशी नाणींना भाजी कोथिंबीर दिली, पण हे आली परत आमच्या घरी आली ती. ह्या ताई पण आलत्या. तुम्ही कुठून आहे आणि कुणी सांगितलं होतं माझ्या घरी जायला तुम्हाला?
पळंदे. माझ्या नंदेने सांगितलं होतं.
काय म्हणले होत्या?
हा, म्हणलेलं त्यांची गाठ घ्या गेल्यावरती आवर्जून.
पडली का नाही गाठ?
हा, डिंकाचे लाडू घेऊन या.
पण काय झालं, ह्या गेल्या घरी आणि मी गेलती नाणीच्या घरी. आणि आमच्या मोनाचं घर आहे बरं का मैत्रिणींना, तुम्हाला सांगितलं होतं का नाही वास्तुक शांती म्हणून, तर तिचं एकदाच घर झालं. कसं वाटतंय मग? आणि उद्या वास्तुक शांती, पण उद्याच्याला मला जरा थोडंसं येणार आहेत ना पाहुणं, त्यामुळे मग तिला सांगितलं की कधी पाहुणं जातात मला माहित नाही, ती गेले की मी येईन. मग काय माझ्या वाटण्याची भांडी बिंडी घासायला
भांडे
भावकी नाही म्हणल्यावर काम करावं लागतं. आणि तुम्हाला मी थोडक्यात तिचं घर दाखवते लगेच.
सुरुवात मी किचनपासनं करते आता.
हॅलो हॅलो,
तिथं असं किचन बांधलंय त्यांनी
भाजी काय बनवली? बटाटा बटाटा आणि शापूची. बटाटा आणि शेवग्याची शेंग.
आणि मोठं किचन केलंय, लय मोठं या, खरंच लय लांब केलंय किचन है ना.
भाकरी केल्या.
हा, ओके. मी तिला आले की म्हणलं.
इथं मंदिर
मिरच्या आहेत का? बर बर,
आणि इथं त्यांनी ना जागा ठेवली इथं मंदिर आणि ते एकत्र नाही, आपलं कसं खेटून आहे ना तसं त्यांचं खेटून नाही, जागा ठेवली त्यांनी.
चालतंय, या मग. या आल्या मामी.
इकडं मांडणी,
बरं बरं, चालतंय, या मग.
इथं वरती पोटमाळा.
ठेवू का?
तसं ज्यांना ज्यांना वास्तुशांतीला यायला सवड होणार नाही त्यांना दाव ती बघते ना आपल्या गावात गावातली सगळीजण. हा, आणि इथं हे असं इथनं सुरुवात केली मैत्रिणींनो. इथं जिना वगैरे आहे. माझा फोन स्विच ऑफ फोन आहे फक्त. इकडे एक बेडरूम आहे अशी. नंतर ना इकडे एक बेडरूम आहे.
कपाट मैत्रिणीने आणले म्हणून.
इकडे मैत्रिणीने कपाट आणलेलं पण सांगते तुम्हाला. तर ही कपाट आणलंय आमच्या लतानी, मोनाची बेस्टी आहे ना. हा, ती माझी मैत्रीण आहे पण हिने चोरली या.
शनिवारी.
लता मैत्रीण कोणाची ग? तुझी या, तुझी या आधी घर.
दोघींची बी आहे. बेस्टी माझी पण मैत्रीण तुमची.
हा, तर ही लताने कपाट आणलेलं या, मस्त आहे बरं का ग लता, thank you. बायला माझ्या बायला कालच काय बाय पा काल कालच गेलती ती आणायला.
माझ्याकडून मी thank you.
मला तिने येऊन फोटो वगैरे दाखवलं.
हा, कालच गेलते.
मला म्हणली मनीषा ताई हो का हे कपाट घेतलंय.
मला बी सरप्राईज दिलाय, सरप्राईज दिले माझ्यासाठी.
आणि मग तिला तिला मी म्हणलं तिला काहीतरी तुला आणायचं होतं म्हणजे सोन्याचं, पण तिला म्हणलं अगं असं कपाट बिपाट आण काहीतरी.
टिपॉय टिपॉय पण घेतलाय ना? टिपॉय एक घेतलाय.
हा.
टिपॉय घेतलाय.
इकडं बेसिंग वगैरे सगळं इकडं, सॉरी वॉश बेसिंग आणि बाथरूम म्हणते. आणि हिथनं असं हॉल आहे. हां, आणि इथं हां ही आणलंय ना ग ती.
हा.
आणि ही गौरीने ह्यांनी केलेलं दिसतंय ना ग घरीच, छान आणलंय. आणि हे असं हॉल आणि बाहेरून दाखवते. चला, माणसं एंट्री बाहेरनं करते ती, मी एंट्री आतनं केली या. आणि आता मी इकडून दाखवते, एकच मिनिट.
तुमचा व्हिडिओ लय बघतात माणसं.
तुम्ही बघता का?
मग काय,
ही मोनाच्या नंदुबाई आहेत मैत्रिणींना, सख्या नंदुबाई आहेत. आणि किती जणी तुम्ही? चौघी जणी आहेत ना? पाच जणी आहेत काय?
पाच जणी, पाच जणी.
चौघी जणी मला ओळखीत आहे त्या. हा हा बरोबर आहे, आलं लक्षात माझ्या.
नाव तर सांगा, ओळखी होईल.
आ?
ओळखी ओळखी नाव सांगा.
नाही, ती नाव लक्षात नाहीत आली, पण असं चेहरा समोर आले की लगेच आलं माझ्या लक्षात. आणि तुम्हाला ताई पण दाखवते, ताईला पण दाखवावं लागेल मला. असू द्या असू द्या, मोना गेलती ह्याला कुकू लावायला. अं, मोना आहे ना ताटांना कुकू लावायला गेलती, त्यामुळे ताई भाकरी करत होत्या. करून द्या. आणि तुम्ही ताईला सगळीजण ओळखता बरं का. आणि हे असं बाहेरनं दिसतंय, लय सुंदर आहे अगं. पण रातचं आता उद्याच्याला कसं माणसांच्यात. चला आता ताईला दाखवून येते. आणि इकडं ती ना, इकडं आमची रानूबाई आहे ना शेजारी, ती त्यांचं घर आहे मैत्रिणींनो. इकडं ती आमच्या ताई आहेत ना, ह्या ताईला ओळखता का तुम्ही सगळेजण?
हा हा, मग काय.
सगळी ओळखते ती तुम्हाला. आता ताई आहेत ना रानात राहायला आल्या ते, म्हणजे मोना इथं रानात राहायला आल्या त्यावेळेस काय सोय नव्हती राहायची.
हा, रानात राह्या.
आता इकडं आल्या त्या.
मग काय.
अं, मिरच्या नीट करायला असते त्या, मला अजून सांगितलंय ताईने मला बोलवत जा म्हणून.
हा, मग काय.
<laughs>
काय आहे सावलीला बसून बसून.
कसं वाटतंय मग मोना?
हा.
छान वाटतंय.
छान.
आता उद्या वास्तुक शांती येईन की.
ये की.
तीच लावलंय की ताटाला कुकू
पण गिराय कुकू लावलं त्याला.
मगाशी जाऊन आली घरी काकी.
तिने. असून द्या सगळ्यांना, बाय बाय.
हा, Bye bye.